रायगड जिल्हा प्रमुख शिवउद्योग सेना श्री हरीशजी काळे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा सेना खोपोली शहर. रायगड जिल्हा प्रमुख शिवउद्योग सेना श्री हरीश विठ्ठलराव काळे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक, प्रभाग क्रमांक दहा. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ट्रकची स्विफ्ट कारला धडक, कार चालक आणि महिला गंभीर जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ट्रकने स्विफ्ट कारला धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील चालक आणि महिला गंभीर जखमी झाली आहे. बोरघाटातील नवीन बोगद्यात हा अपघात झाला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून कार चालक दत्तात्रय पाटील मुंबईकडे जात असताना बोरघाटातील नवीन बोगद्यात भरधाव वेगात येणाऱ्या ट्रकने कारला जोरदार धडक दिली. कारनेही समोरील वाहनाला धडक दिल्याने तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. या अपघातात कारमधील हिमानी भाटिया आणि दत्तात्रय पाटील हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.